नमस्कार मित्रांनो, आज होली आहे आणि तरी मी सकाळी ड डस्टबिन बॅग सेल करायला गेलेलो. काल डस्टबिन बॅग सेल झालेलं नाही, तर आता मी डस्टबिन बॅग सेल करतो आहे. तर आज देवाच्या कृपेने डस्टबिन बॅग सेल झालं आहे. त्याच पैशाने अजून माल आणायचा आहे. म्हणजे पंधरा पंधरा चौदा उरलं आहे, पंधरा चौदा माझा डस्टबिन बॅग उरलेला आहे. ऊन जास्त असल्यामुळे फेस दिसत नाही आहे, ऊन जास्त आहे, फेस दिसत नाही आहे. डस्टबिन बॅग चौदा पंधरा उरलेलं आहे, पण ते जे पैसे भेटले त्यातून आता घरी बाचीला पुरणपोळी बनवायचा. मला पुरणपोळी येत नाही बनवता, तरी मी ट्राय करणार आहे की पुरणपोळी कसा बनवायचा व्हिडिओ बघून, आणि ते पुरणपोळी तुम्हाला दाखवल. बाचीला पिचकारी वगैरे घेऊन दिलेलं आहे. आता ती जेवली का माहिती नाही, आता घरी चाललो आहे. तर तुम्हाला घर घरातलं पण व्हिडिओ दाखवल. आई पण वैतागली आहे, बाची मस्ती करते, ऐकत नाही. आता ती लहान आहे तर ती ऐकत नाही, तिला खेळायला पाहिजे. आता घरी जाईल, काय काय नाही माहिती पडेल. मी तुम्हाला घरचा व्हिडिओ दाखवतो. गूळ मी घासून घेतला आहे गूळ, आणि डाल शिजवलेले. तीन तास डाल ठेवलं आहे मी भिजवून, त्यानंतर उकळलं. आता डाल जे बारीक करतोय, डालीतलं पाणी काढलं आहे चालणीतून, चालणीमधून पाणी काढलं आहे. आता हे डालीतून डाल नर पिसतोय. आता गूळ टाकलाय, गूळ आणि डाल, डालीमध्ये गूळ टाकलाय. आता सगळं मिश्रण करतो. गरम असतानाच डाल डाळीमध्ये गूळ टाकायचं, म्हणजे गूळ पातळ होते आणि सगळे ठिकाणी पकडून जातं.
आता मी पीठ मळून ठेवलं आहे पंधरा मिनटं तेल लावून. थोडं पंधरा मिनटासाठी झाकण लावून ठेवतो. हे झाले तयार पुरण. पुरण झालं आहे तयार, जास्त सुकलेलं नाही. ओला आता आपण पीठ मळून घेऊया. पुरण माझं एकदम हे झालं आहे. माझी बाची खाऊन बघल थोडे. पिऊ थोडंसं गोड आहे का बघा. प्रीती हात दे लांब.
गरम आहे.
हात धुवून घे.
गोड.
गोड आहे ना?
थोडा.
हां थोडासा ना, बस हात धुवून घे.
थोडाच आहे. मग थोडं दे.
नाही आता पुरणपोळी बनवायचं आपल्याला. आता हे झालंय. आता आपण पीठ मळूया आणि पिठामध्ये पुरणपोळी बनवताना रेसिपी दाखवूया. गाईज आता हे गोळा बनवून ठेवलाय, बघू शकता तुम्ही, गोळे बनवून ठेवले. आता यात मावा भरणार मी. काही आता माझं पुरणपोळी तयार झालं आहे. जास्त चांगलं नाही झालं, पुरणपोळी बनवतोय. हे आई लाटत होती, मला लाटायला प्रॉब्लेम झाला. हे असं पुरणपोळी तयार करतोय.